नमस्कार महाराज. बऱ्याच शेतकऱ्यांना गोगलगायचा खूप प्रॉब्लेम येतो, स्नेलचा, म्हणजे ती मागे मागे तिचं निशाण सोडत जाते चिकट चिकट, बऱ्याच पिकांमध्ये येतो. म्हणजे तुम्ही कोबी घ्या, तुम्ही टोमॅटो घ्या, भाजीपाल्याला तर वैताग आहे, नर्सरीवाले अक्षरशः वैतागून जातात. तर ती गोगलगाय रात्री 9 नंतर ॲक्टिव्ह होते आणि हे जे आहे हे कट करत जाते. अक्षरशः एका दिवसामध्ये चांगली जर गोगलगाय राहिली तर 70 ते 80% नुकसान होतं. आम्ही ह्यावर्षी आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये केळीमध्येही खूप मोठ्या प्रमाणात केळीच्या रोपाला गोगलगायचा त्रास बघितला आहे. तर त्याच्यासाठी एकच औषध आहे ज्याच्याने ती कव्हर होते, ते म्हणजे स्नेल किल. आणि ते बाजारात महाराज 1 किलोचं घ्यायला गेलाल तर तुम्ही 1100-1200 रुपये किंमत मोजावी लागते. तर आम्ही काही देशी जुगाड केलेले आहेत आणि 2-3 वर्षापासून आम्ही ते करत आहोत. आता माझ्या दुकानावर स्नेल किल आहे, तरी मी स्नेल किल टाकलं नाही, कारण की मला कुठेतरी खर्चाचा विचार करावा लागतो. हा घरचा प्लॉट आहे, इथे आपण स्नेल किलच्या आजाव आहे. आता माझ्याकडे इकडे मोसंबी आहे, मोसंबीमध्ये सतत पाणी असल्यामुळे इकडे गोगलगाय राहतेच आणि ती इकडून रात्रीच्या वेळेस चालून येते खाण्यासाठी. तर इथे बघा मी काय टाकलेलं आहे, ही तुम्ही जवळून बघू शकता. हे बघा, हे दिसतंय का तुम्हाला तपकिरी तपकिरी कलरचा? तर हे आहे महाराज आपलं मिश्री, म्हातारी लोक जी तोंडाला लावतात ती मिश्री आहे. ती प्रत्येक झाडाजवळ टाकले, 40-50 रुपयाला किलोभर बाजारामध्ये भेटते आणि पूर्ण वावर होतं महाराज. तर 1000-1500 रुपयाचा खर्च, 100% रिपोर्ट भेटतात. तुम्ही टाकून पहा, तुमच्या झाडाला काहीच होणार नाही. आता एकही झाड आमचं कतरलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने ट्रीटमेंट करा, कुठेतरी पैशाचाही आपल्याला हिशोब करायचा आहे, नाही तर बस मग काय करायला करून उपयोग नाही. चलो फिर, जय हिंद, जय महाराष्ट्र.